ही कहाणी ज्योती मल्होत्राची असली तरी पण ती केवळ राजकीय नाहीये. या कहाणीमध्ये ते सगळं आहे जे एका चटकदार हिंदी चित्रपटाला गरजेचं असतं. या कहाणीमधली मध्यवर्ती असलेली नायिका सुंदर आहे. तिचे छान छान व्हिडिओज लोकांनी पाहिलेले आहेत. तिच्या व्हिडिओजमुळे लोकांनी परदेशही पाहिला आहे. तिच्यामुळे देशविदेशातील खानपान, राहणीमान लोकांना कळलंय आणि यामुळेच तिला अनेक जण आपला आदर्श सुद्धा मानून बसले होते. पण हे सगळं घडत असताना अचानक तिच्यावर गद्दारीचा शिक्का बसलाय. त्यामुळेच काल परवापर्यंत हजारो दिलों की धडकन असलेली ही कहाणीची नायिका आता अचानक पीडिता बनली आहे. कहाणीतला हा ट्विस्ट लोकांना अनपेक्षित धक्का देऊन गेलाय. ज्योती मल्होत्राची कहाणी या निमित्तानं सर्वाधिक चर्चेत आली आहे. ज्योती मल्होत्राच्या या कहाणीचा खरा ट्विस्ट आला तो त्या व्हिडिओमुळे, ज्यात तिनं पहलगामवर झालेल्या इस्लामी अतिरेक्यांच्या हल्ल्याला दोषी भारताला ठरवलं.
इसमें गवर्नमेंट की ही नहीं बट हर उस नागरिक की रिस्पॉन्सिबिलिटी है जो घूमने जाता है, जिसको वॉचफुल होना चाहिए। सिक्योरिटी, मैं जानती हूँ कि कश्मीर में हर जर्रे जर्रे पर, चप्पे चप्पे पर सिक्योरिटी होती है। इतने आर्मी के, इतने पुलिस के फोर्स होती है वहाँ पे। फिर भी अगर ये चीज़ हुई है तो कहीं ना कहीं हम भी कसूरवार हैं, हम भी दोषी हैं, क्योंकि हम लोग को वॉचफुल होना चाहिए, हमें रिस्पॉन्सिबल होना चाहिए। अगर उन टेररिस्ट को कोई भी सपोर्ट कर रहा है तो उनको सपोर्ट कर रहे हैं तो we are not Indian. अगर हम लोग ही करप्ट हैं, हम लोग ही गलत हैं, तो वो चीज़ बहुत ज़्यादा झकझोर करने वाली है। किसी भी कंट्री के लिए वो बहुत ज़्यादा गलत है।
ज्योतीच्या आयुष्यामध्ये गरिबी होती. तिच्या पैसे कमवण्याच्या इच्छेनं ती सोशल मीडियाकडे वळली. कमीत कमी मेहनत करून भरपूर पैसे कमवण्याची तिची इच्छा कधीच लपून राहिली नाही आणि म्हणूनच कशासाठी तर पैशासाठी असं म्हणावं लागेल. दुभंगलेलं कुटुंब, घरची गरिबी, वडिलांची तुटपुंजी कमाई हे सगळं ज्योतीला नको होतं. 12वी होता ज्योतीनं पहिली नोकरी सुरू केली. त्यावेळेला ज्योतीनं एका कोचिंग क्लासमध्ये हिसार इथं रिसेप्शनिस्टची नोकरी करणं पसंत केलं. नंतर हिसारजवळच्या शाळेमध्ये तिनं शिक्षिकेचं काम सुरू केलं. ती मुलांना शिकवत होती, पण पैशाचं आकर्षण काही ज्योतीला स्वस्थ बसू द्यायचं नाही, ते तिला अस्वस्थ करायचं. अपुरा पैसा तिला आवडायचा नाही. त्यातच कोरोना आला आणि कोरोना काळामध्ये ज्योती बेरोजगार झाली. बेरोजगारी मिटवायला काहीतरी करायला हवं म्हणून ज्योतीनं सोशल मीडियाचा आसरा घेतला आणि इथेच सुरू झाली तिच्या सोशल मीडिया इन्फ्लुएन्सर बनण्याची कहाणी.